तर नमस्कार मंडळी, मी अमित बाईत kokan katta A B तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण आलेलो आहे मीरा रोडला क्रिकेट खेळायला. तर केळवडे Rajapur यांनी मॅच भरवलेली आहे मीरा रोडला, तिथे आपण आज आलेलो आहे. तर हे तुम्हाला पाहू शकता, इकडे खचाखच मैदान भरलेलं आहे. तर महाराष्ट्रातील मुंबई, मुंबईमध्ये मीरा रोड, मीरा रोड स्टेशनच्या बाहेर हा स्टेडियम आहे. हा जगातील मोठा स्टेडियम आहे. एका वेळी पन्नास साठ मॅची एकत्र खेळल्या जातात. इथे असा कुठेही ग्राउंड नाही की एकत्र यावेळी पन्नास साठ मॅची होतात व मीरा रोडमध्ये आणि दादरमध्ये होतात. असा कुठेही पाहू शकणार नाही अशा मॅची आपण मुंबई मीरा रोडमध्ये पा पाहू शकता. हे इकडे पण पाहू शकता, इकडे किती पब्लिक खेळतंय, किती क्रिकेटप्रेमी इकडे क्रिकेटचा आनंद घेत आहेत. आमची पण आज खूप दिवसांनी इथे पण मॅच आहे. आम्ही पण इथे इकडे केळवडे यांनी मॅची भरलेली आहे, तिथे आम्ही आज क्रिकेट खेळायसाठी आलेलो.
बंडूचे दा
आमची पण टीम आहे आणि इथे मैदान आखून घेतात.
हम्म.
हे मैदानची आखणी चालू आहे.
बरोबर आहे, बंडू दाखवतोय.
तर इकडे केळवडे गावातील क्रिकेटर, गावातील मंडळी इकडे आलेली आहेत. तर इकडे आता पूजा करून घेत आहेत. एक ट्रॉफी तर इकडे लावलेली आहे. आता सर्वजण पूजा करून घेत आहेत.
इकडून तिकडे गेलं तर अरे इथूनच गेलं तिकडे. मी सांगतो, तू गेलास ना तू पाठी म्हणून सांग. हा, गेला तिथे मागे सरळ. हा, इथलाच गेला आता तर. इथलाच गेला.
तर आता इकडे नारळ देत आहेत, नारळ दिलेले आहे आणि सुरुवात आता होईल थोड्याच वेळात क्रिकेट चालू. तर आमच्या टीमचं पण आगमन झालेलं आहे. इकडे दिल्लू आहे, अजित आहे आणि नितीन आहे. ते दुर्गादेवी बाळमित्र मंडळाचे हे क्रिकेटर आहेत सर्वजण. हे पाहू शकता तुम्ही. इकडे अविनाश आहे, दिल्लू आहे, अजित आहे, सूरज आहे, नितीन आहे, बालू आहे.
ते बॉल बघ रे.
तुम्ही इकडे पाहू शकता क्राऊड किती आहे. हे बघा, पूर्ण क्रिकेट प्रेमी भरलेले आहे तिकडे, खचाखच मैदान भरलेलं आहे. सर्व इकडे क्रिकेट खेळतात सर्वजण. इथे आमचा सामना होणार आहे आता.
इकडे मॅच चालू आहे. पुढे जाऊन काय वळवलेलं आहे तोपर्यंत बॅटीला काय लागत नाही. कीपर आपलं काम करताना धावतं काय येत नाही. तर पुन्हा एकदा बॉलिंग आहे, लाईनअप तयार. बॉलिंग टाकून इथे एक धाव घेताना एक धाव तर चोरलेली आहे, तर दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न, पण एकच धावेवर समाधान मानावं लागतंय. फायनली आता आमची टीम मैदानात आलेली आहे आणि टॉर्च उडून पण झालेलं आहे आणि टॉर्च आता कारणाने आम्ही हारलेलो आहे. आमची पहिली बॅटिंग आहे आता. आता ओपनिंगला जाणार तो तो ओपनिंगला गेलेला आहे गिरीश आणि हर्षल. तर आता हर्षल खेळतोय. तर हा चेंडू वाईट जातोय. अवांतर एक धाव भेटते. अवांतर एक धावाने संघाचं खातं खोलतंय एक धाव आणि तर सामना करणार तो हर्षल. तर आता पुन्हा एकदा हर्षल बॉलर आपला दहा पंधरा पावलांचा रनअप घेऊन बॉलिंग मार्कावर सज्ज. तर इकडे बॅट्समनला काय बॉल समजत नाही, चेंडू जातो निर्धाव, एक पण धाव नाही इकडे. तर पुन्हा एकदा बॅट्समन तयार, बॉल जातोय डोक्याच्या वरून, अंपायर नोचा इशारा देतोय. नोच्या इशाऱ्याने धावसंख्या झाली आहे ती दोन, बिनबाद दोन अशी धावसंख्या आहे.
फेक बॉल
तर इकडे पुन्हा पाहू शकता. तर इथे एक रन काढताना एक रन काढलेले आहे, दुसऱ्या धावासाठी प्रयत्न.
त्याने बरोबर दिला, तो लेट कॉल दिला ना.
तर आता खेळणार तो गिरीश, खणखणी चौकारांचा बादशाह म्हटला जातो गिरीश जड्यार. त्याच्या बॅटमधून आता बघूया पाहून. तर बॅ बॉल काय समजत नाही, बॉल जातो निर्धाव. तर एकदा पुन्हा एकदा खेळणार तो गिरीश, संघासाठी किती धावा जोडतोय तो पाहूया आपण इकडे. तर बॉलिंग तयार, गिरीशने उठवायचा, गिरीशने उठवलेला आहे. सिक्स मारण्याचा प्रयत्न, सिक्स वर बॉल कॅच घेतलेले आहे.
विकेट गेला.
तर गिरीश झाला इथे आउट.
टॉस घ्यायचा पाहिजे.
इथे संघाला पहिलाच धक्का भेटताना गिरीशच्या नावाने. तर पुढचा खेळासाठी जाणारा विनायक जड्यार, तर आपण पाहू शकता विनायक जड्यार. तर पुन्हा एकदा विनायक, विनायक बॉल तर मारला आहे, पहिली धाव धावताना विनायक, अशा कारणाने दुसरी धाव पण दुसरी धाव पूर्ण झालेली आहे. आता खेळणार तो पुन्हा एकदा खेळणार तो हर्ष, बघूया काय करतो संघासाठी काय करतोय. तर मस्त चेंडू मारलेला आहे, पहिली रन चोरताना दुसरी रन, दुसरी रन अशा पूर्ण झालेले आहे. दुसरे संघाची धावसंख्या होते ते आठ, एक बाद आठ. तर पुन्हा एकदा हर्षल, संघासाठी चांगलं नेतृत्व करताना हर्षल.
तर पुन्हा एकदा हर्षल फुलटास चेंडू पेटवायचा आहे, पेटवलेला आहे चेंडू. सीमाचा पहिले रनचा धावत आहे, दुसऱ्या रनसाठी प्रयत्न, पण फिल्डर आपलं चोख काम बजावताना एकच धावेवर समाधान मानावं लागतंय इथं हार्डी या संघाला. आत्ता खेळणार तो विनायक. खेळा सध्या बॉल जातो व्हाईट. इथे व्हाईटच्या स्वरूपात एक रन भेटते. संघाच्या खात्यात भर पडताना तर मात्र आत्ता मात्र विनायक बॉल तडकवायचा आहे, बॉल काय समजत नाही विनायकाला, निर्धाव जातो चेंडू.
तयारी ठेव, तो तुझ्या हातात देणार सगळं बॅटीवर.
तर आता मात्र विनायक बॉल मारला अशा तऱ्हेने बॉल जातोय एका धावेसाठी, दुसरी धाव चोरताना दोन धाव्या अशा पूर्ण झालेल्या आहेत तिथे.
एकोणीस झाले. भेटतोय तुला, स्पीड आहे बघ, आरपार जाईल.
ओपनची एकच बाकी आहे.
तरी ते विनायक विनायक बॅटची कडा घेऊन जातोय किपरकडे. किपर आपलं चोख काम बजावताना तर इथे विनायक आउट होतोय. विनायकच्या स्वरूपात इथे तिसरा धक्का भेटताना.
तीन बॉल आहेत अजून, वीस झाले.
तर आता जाणार तो दिलीप बाईत. तर बघूया संघासाठी काय करतोय दिलीप बाईत. त्याचा भाऊ आहे तो नॉन स्टॉकला अक्षय बाईत. दिलीप बाईत आणि अक्षय बाईत आता संघासाठी किती धावा करताना तसा म्हणावा लागेल दिलीप बाईत षटकारांचा बादशाह. तर पुढचा सामना पुढचा चेंडूचा सामना करताना तो दिलू बाईत. तर खेळायला सज्ज, बॉल अशा तऱ्हेने तडकवायचा, बॉल काय तडकवलेला आहे. पहिली धाव घेताना दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दुसरी धाव पण घेताना दुसरी धाव पण पूर्ण झालेली आहे. आता तिसऱ्या धावेचा प्रयत्न, तिसरी धाव तिसरी धाव पण पूर्ण झालेली आहे. अशा कारणाने तीन धावा पूर्ण झालेल्या आहेत. संघाच्या खात्यात भर पडताना इकडे तीन धावा काढलेल्या आहेत, तीन धावा काढून पूर्ण झालेल्या आहेत, पण जातोय बॉल सीमारेषेच्या बाहेर. पहिलाच चौकार म्हणावा लागेल दिलूच्या बॅटमधून, खणखणीत चौकार. तर मी बोललो होतो की दिलू खूप चांगली बॅटिंग करताना सिक्स फोरचा बादशाह करून खरोखरीचा पहिल्या बॉलला चौकार ठोकलेला आहे दिलीप बाईतने. तर पुन्हा एकदा खेळायला सज्ज, बॉल तडकावलेला आहे, बॉल जातोय पहिली धाव तर घेतलेली आहे, अशाने दुसरी धावेचा प्रयत्न, दुसरी धाव पण चोरताना दुसरी धाव पण चोरलेली आहे. तर तिसऱ्या जायचा प्रयत्न, तिसरी धाव पण अशाने पूर्ण केलेली आहे. तर तीन धावा पूर्ण झालेल्या आहे इथे. तर इकडे पाहू शकता तिसरी धाव घेताना रनआउट झालेल्या आहे दिलीप भाईत. दुर्गादेवी संघाला तिसरा धक्का भेटताना दिलीपच्या स्वरूपात. तर इकडे रनआउट झालेला आहे. इथे तीन षटकं संपलेले आहेत. तर दुर्गादेवी संघाची धावसंख्या आहे ते एकतीस बत्तीस पूर्ण आहे. तर आता
आता चालू झाली वाट.
ते आता बॉलिंग करणार तो सूरज, बघूया काय करतोय.
बरोबर आहे, बरोबर बरोबर.
बॉल तर सुंदर टाकलेला आहे, एक धाव काढताना पण धाव काय भेटत नाही सूरज.
खय मार.
तर सूरज इकडे सज्ज बॉलिंग टाकण्यासाठी.
नाही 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 नाही, इथं मॅच चालू आहे.
तर सूरजचा दुसरा बॉल, याची दांडी केली आहे गोल.
मगाची पण झाली.
तर इथे पहिला धक्का भेटतोय समोरच्या संघाला. तर दुसऱ्या बॉलवर तिसऱ्या बॉलवर खणखणीत चौकार मारून संघाचं खातं खोलतोय, आपलं खातं खोलतोय. संघाची धावसंख्या होते ती चार, एक बाद चार. तर पुढचा चेंडू पुढचा चेंडू निर्धाव वाईट जातोय. वाईटच्या स्वरूपात एक धाव भेटते. संघाची धावसंख्या झपकन वाढते. संघाच्या खात भर पडतोय. संघाची धावसंख्या आहे ती एक बाद सहा. तर इकडे पुढचा बॉल, पुढच्या बॉलवर कट मारलेला आहे. कट मारून एक धाव निघालेले आहे. एक धाव नंतर आता बघूया दुसरी धाव पण अशा तऱ्हेने घेतलेली आहे. दोन धाव इथे पूर्ण झालेले आहेत. संघाच्या धावात भर पडते. संघाची धावसंख्या होते बिनबाद एक बाद आठ. इकडे बोलावं लागलं तर महागडं शतक चाललं इकडे. तर इकडे पुन्हा एकदा सूरज तयार बॉलिंग आहे, पर बॉलिंगचा रनअप घेऊन टाकतोय तो व्हाईट. इथे निर्धाव धाव भेटते व्हाईटच्या स्वरूपामध्ये. धावसंख्या झपकन वाढते. धावसंख्या होते ती नऊ, बिन एक बाद नऊ. आता बॉलिंग करणार तो गिरीश जड्यार.
हा बस, सेम ठेव, सेम ठेव.
पहिलाच बॉल टाकलेला आहे. पहिलाच बॉल, बॉल काय बॅट्समनला समजत नाही आहे.
त्याला उन्हात काय दिसतच नाही.
चेंडू धावतोय निर्धाव. तर इथे गिरीश जड्यार बॉल का फुल टॉस टाकलेला आहे.
हा बघ.
बॉल काय बॅट्समनला समजत नाही आहे. बॉल जातोय निर्धाव.
काय आला हे शूटिंग वर? अरे तो आमिर खान. थांब जरा, थांब जरा, थांब जरा.
तर गिरीश बॉलिंग तयार.
म्हणून म्हातारा झाला तो.
बॉल टाकलाय, बॉल जातोय एका धावेसाठी. इथे स्वतःचं खातं खोलून एक धाव भेटते इथे.
बरोबर आहे, ठेव. तर
तर समोरच्या संघाची धावसंख्या आहे ती एक बाद पंधरा. तर शिरूरचा पुढचा चेंडू, चेंडू तडकवायचा, चेंडू तडकवलेला, चेंडू जातोय सीमारेषे बाहेर. इथे भेटतो खणखणीत चौकार. चौकारने धावसंख्या झपकन वाढते. संघाची धावसंख्या झाली एकोणीस, एक बाद एकोणीस. इथे भेटते सहा बॉल बारा धावांची आवश्यकता समोरच्या संघाला. पुढची ओव्हर करताना हर्षल इथे बॉल उठवलेला आहे. बॉल बॅट्समन झेलबाद होताना इथे इथे विनायक जड्यार कुठलीही चुकी न करताना इथे. अच्छा, समोरच्या संघाला दुसरा धक्का भेटताना अजून सहा बॉल बारा रनाची आवश्यकता समोरच्या संघाला. तर बघूया. तर इकडे पाहू शकता दुसरा पण इकडे सामना चालू आहे. हा ओपनमध्ये आहे. इकडे गाव मर्यादित, इकडे वारी मर्यादित चालू आहे. जो वाडी मर्यादित गाव मर्यादित जिंकणार तो एक एक संघ फायनलसाठी खेळणार. हा दुसरा बॉल, दुसऱ्या बॉलवर रनचा टा मारला, बॉल तडकावलेला आहे. बॉल जातो एका धावेसाठी. इथे एक धावेवर समाधान मानावं लागतंय. तर धावसंख्या होते ते एकवीस, दोन बाद एकवीस. तर हे दुर्गादेवी संघाचं तिसरं षटक चालू आहे. तर बॉलिंग लाईनअपवर आहे हर्षल जड्यार. बॉलिंग लाईनअप तयार. काहीसा पावलांचा रनअप घेऊन पुढच्या बॉलसाठी हा तिसरा बॉल आहे. अजूनही दहा धावांची गरज आहे. चार बॉल दहा धावा. तर इथे हर्षल स्पिनर बॉलर, बॉल तडकवायचा आहे, बॉल जातोय निर्धाव. इथे बॅट्समनला काहीच बॉल समजत नाही. स्पिन होतोय त्यामुळं बॅट्समनला काहीच बॉल समजत नाही. अगदी किपरलाही बॉल समजला नाही. तर पुन्हा एकदा तर दुर्गादेवी संघ इथे विजयी होताना तर पाहू शकता तुम्ही. पहिला सामना तर जिंकलेला, आता दुसरा सामना चालू होतोय.
मस्त वेट करून खेळ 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 खेळ. मग अरे गेला असेल, गेला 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 गेला, अरे गेला, धाव. मला माहित आहे, मी तिथून बघतोय, ते उभा राहील. तुमचा सिक्स वर गेला.
मॅच चालू आहे सांग.
हॅलो हॅलो, अरे खेळ खेळतोय, थांब थोडा फोन करतो. हॅलो,
वाईट नाही यार.
थांब फिल्डिंगला उभा आहे जरा, थांब विकेट किपिंगला. धाव धाव.
मध्ये जातो तो बघ मरतो.
आठ झाले, दहा झाले, दहा.
आडवा पट्टा आहे. चल गेली बाउंड्री, गेली गेली गेली.
शाबास शाबास, गेला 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 त्यावरून गेला. चल, दोन पडली पाहिजे विकेट.
सिक्स फोर मारणार कॅचवर जातात सगळे, आउट होतो.
विनायक टेकव, विनायक टेकव, विनायक टेकव, टेकव. चल चल, तुझ्या तुझ्या काय गेला रे, घे घे घे, धाव नाही ना पोचला, चल. हा, शाबास. ए, धाव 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 धाव, ए. धाव ना कधी, धाव ए.
अरे धाव असं काय करताय?
ये, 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 ये. नाही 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 नाही, आउट झाला, जाऊ दे.
आउट पाहिजे
जाऊन हो.
तो आउट झाला. तू तू तिकडे थांब, इकडे थांब.
पाहिजे आउट झाल्यावर बाकी खेळतील. अगोदर आउट झालं पाहिजे होतं.
जोर द्या ना. टेकव. आई
दोन दोन आलंच तर तिकडे ढकल.
तो तो कोसता धावतोय, कोसणार असेल तो, कोसणार असेल.
आता मा जाग्यावरच खेळ, जाग्यावर खेळ.
आता दिला, आता देल बघ. शाबास, गेला.
गावती आता नाही तसा आउट आउट त्यानंच मारला नाही, क्रॉस कसा करायची काय गरज.
टेकव इकडे लेगला. शाबास, चल.
दोन धाव, दोन धाव, दोन धाव.
ए, धाव धाव धाव, परत धाव, परत धाव, धाव.
वीस झाले, वीस.
घे घे, फुल फुल घे,
अजून पाच पाहिजे, सिक्स मारे.
सिक्स पाहिजे, सिक्स.
फुल घे, फुल घे, फुल घे. एक पाय पुढे जरा, फुल घे.
तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतील kokan katta A B वरती. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.